Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल मेथांबा बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे, अगदी कमी साहित्यात आणि घरच्या साहित्यामध्ये मेथांबा बनवून तयार होतो. सध्या मार्केटमध्ये भरपूर आंबे आलेले आहे. उन्हाळ्यामध्ये आंब्याचा सीझन असतो आणि आंब्यापासून आपल्याला भरपूर व्हरायटीज करता येतात, भरपूर पदार्थ करता येतात. तर इथे कमी साहित्यामध्ये मस्त टेस्टी असा लग्न समारंभात जसा मेथांबा आपण खातो ना, अगदी सेम तसाच मेथांबा आपण घरी करणार आहोत. तर यासाठी मी तीन मोठ्या साईजचे ताजे आंबे घेतलेले आहे. आंबे छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आता याची आपण साल काढून घेऊ. तर अगदी वरवर साल काढून घ्यायची, खूप जास्त आपण दाबून आंब्याची साल काढायची नाही. तर बघू शकता इथे मी तिन्ही आंब्याची छान साल काढून घेतलेली आहे. आता आंबे आपण कट करून घेऊ. तर या आंब्याच्या ना आपण मेथांबा बनवायसाठी उभ्या पण फोडी करू शकतो किंवा अगदी छोटे छोटे तुकडेही करू शकतो. तर बघू शकता अशा प्रकारे उभ्या फोडी पण आपण करून घेऊ. अगदी दहा मिनिटात हा मेथांबा बनवून तयार होतो आणि वर्षभर राहतो. फ्रीजमध्ये जर आपण हा मेथांबा ठेवला ना तर अगदी वर्षभर मेथांबाला काहीही होत नाही, अगदी राहतो. बघू शकता अशा प्रकारे मी छोटे छोटे तुकडे करून घेत आहे. अशा उभ्या पण फोडी आपण करून करू शकतो किंवा छोटे तुकडेही करू शकतो. तर इथे मी अगदी छोटे छोटेच तुकडे करून घेत आहे. बघा अशा प्रकारे आपण सर्व आंब्याचे तुकडे केलेले आहेत. आता एक कढई घेऊ, कढईमध्ये तेल टाकू. मेथांबाला खूप जास्त मो-, जास्त तेल टाकायचं नाही, अगदी अर्धी पळीच मी इथे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चम्मच जिरं घालू. जिरं छान तडतडलं की यामध्ये एक चम्मच मेथ्या घालू, मेथी दाणे, आणि कमी गॅसवरच आपल्याला हे छान होऊ द्यायचं आहे. आता यामध्ये घालूया बारीक चिरून घेतलेल्या आंब्याच्या फोडी आणि छान परतून घेऊ. तर अर्धा चम्मच इथे मी हळद टाकलेली आहे.
चवीनुसार लाल तिखट घालू. मस्त इथे मेथी दाण्याचा सुगंध येत आहे, मस्त घमघमाट सुटलेला आहे. तर बघू शकता मस्त हे आंब्याच्या आंब्याच्या फोडी लाल छान मस्त लालबुंद झालेले आहे. चवीनुसार मीठ घालू आणि दोन मिनिटपर्यंत आपण या फोडीनं छान परतून घेऊ. किंचित थोडं पाणी घालत आहे जेणेकरून आंब्याच्या फोडी करपायला नको. तर या फोडी छान सॉफ्ट होऊ देऊ आपण आणि दोन मिनिटपर्यंत झाकून घेऊ. तर बघू शकता थोड्या या फोडीनं छान सॉफ्ट झालेल्या आहे, कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे. आता यामध्ये घालू गूळ. तर इथे मी गूळ दोनशे पन्नास ग्रॅम मी इथे गूळ टाकलेला आहे. तर गूळ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता, तुम्हाला किती गोड वाटते त्यानुसार गूळ घालू शकता. हे आंबे खूप जास्त आंबट नाही होते, त्यामुळे मी इथे दोनशे पन्नास ग्रॅमच गूळ घातलेला आहे. आंब्यावर सुद्धा डिपेंड करतो. तर इथे आपण अर्धा ग्लास पाणी घालू. पाणी घालून हे छान तीन मिनिटपर्यंत शिजवून घेऊ. कारण या फोडीसुद्धा आपण आधीच थोडे सॉफ्ट करून घेतलेल्या होत्या, त्यामुळे आपण इथे तीन मिनिटपर्यंत हे छान शिजवून घेतलेला आहे. बघू शकता इथे आपला मेथांबा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता किती मस्त हा मेथांबा तयार झालेला आहे. आता हा मेथांबा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे, इतका मस्त हा मेथांबा दिसत आहे. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये असा मेथांबा बनवून ठेवा. मस्त घट्टसर असा हा मेथांबा तयार झालेला आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.